नमस्कार, मी ईशांत डान्सर नांदेडकर. या नवीन वर्षापासून मी माझ्या चॅनलवर comedy व्हिडिओ बनवत आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा व ईशांत डान्सर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. आहो आहो निघालात का? जरा जाता जाता पांडे वहिनीला सांगून जा, दुपारी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला म्हणाव, जरा लवकर यायला सांगा. काय म्हणालात? कुठल्या पांडे वहिनी? आहो त्या पुढच्या गल्लीतले पांडे वहिनी. देव जाणे यांच्या लिस्टमध्ये किती पांडे भवानी आहे ते. जाऊ दे बाई, आज सणासुदीच्या दिवशी तरी यांना काही बोलायला नको. हम्म, सगळं बोलून मोकळी झालीस ना, अजून काय ठेवलंस पाठीमागे? बोलणारच, त्याच्यामध्ये नाक खुपसायची अजिबात गरज नाही तुमची. हं? मी कशाला नाक खुपसू मध्ये? ढगातून पडलाय ना तो, त्याचे आई बाप कोणीच नाहीत. भाड्याचं बैल केलंच नुसतं, जसा काय नवराच विकत घेतलाय. हो विकतच घेतलंय, चांगले सात लाख रुपये मोजले त्यांचे, माहित आहे ना तुम्हाला? आणि हो, ते सात लाख सात मार्गाने तूच घातलंस हे मात्र लक्षात ठेव तू. हा, तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. निदान आजच्या दिवशी तरी तुमच्या तोंडाचा भोंगा बंद ठेवा. मैत्रीण येणार आहेत माझ्या आज हळदी कुंकवासाठी, समजलं ना? हो बोलवणारच, मोठे पण दाखवायला. आमच्या घरी हे, आमच्या घरी ते, आम्ही हे घेतलं, आम्ही ते घेतलं. घरचे सारे उपाशी आणि लोकाला घालते तुपाशी. कोणाला कोण नाही, बापाला लेक नाही, अशी गत झाली इथली. हम्म. नमस्कार वहिनी, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अहो वहिनी आलात तुम्ही, या या या, आणि thank you so much. आणि तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. या ना. आजी, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. बरं ग बाई, तू तरी तोंड भरून शुभेच्छा दिल्या, नाहीतर आमच्या घरातल्या लोकांना तोंडात मधमाशी चावल्यासारखे तोंड फुगून राहतात. हम्म, तुला पण खूप खूप शुभेच्छा. अहो वहिनी उभ्या का तुम्ही? या ना, बसा ना. त्यांचं काही ऐकू नका हो, त्या तशाच आहेत त्या. हम्म. हो मी आहेच तशी, माझ्या नादी कोणच लागत नाही. हा वहिनी बसा तुम्ही, मी हळदी कुंकवाचं ताट घेऊन येते. आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू करूया. हं? हम्म, ववाळ ववाळ, जणू काय मकर संक्रांत तुझ्यावरच बसून आली. हम्म.
अहो वहिनी, तुम्हाला काय सांगू, आज उद्या आज उद्या करत तीन दिवस झाले बघा, वेळच मिळत नाही हो. आज कसा तरी वेळ मिळाला म्हणून तुम्हाला बोलवलं मी. हम्म हो, वेळ कसा भेटणार, नुसता पायाला भिंगरी बांधलीये ना, ह्या गल्लीतून त्या गल्लीतून त्या गल्लीतून ह्या गल्लीत, नुसता हुतू तुतून मुतू तुतू. जाऊ द्या हो, तुम्ही तिकडे लक्ष नका देऊ. चला मी तुम्हाला हळदी कुंकू लावून घेते, मला पण बाजारात जायचंय ना, म्हणून उशीर पण होतो. हो हो चालेल चालेल, लावा तुम्ही. हं, हे घ्या तिळगुळ, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हो, तुम्ही पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हम्म, नुसता गोड गोड बोला नाही, उखाणा घ्यायला पाहिजे. खूप दिवसांनी आलात ना, उखाणा व्हायलाच पाहिजे. हं हो, घेते घेते. चांदीचा दिवा त्यात तुपाची वात, चांदीचा दिवा त्यात लावली तुपाची वात, संदीपरावाचं नाव घेते, करते हळदी कुंकवाची सुरुवात. अरे वा, मस्त वहिनी. हं, आता तुम्ही घ्या संगीता वहिनी. हं हो हो घेते ना. ऐका, भारत माझा देश, महाराष्ट्र माझं राज्य, राज्यामध्ये नांदेड माझा जिल्हा, मुखेड माझा तालुका, तालुक्याचं मोठं नाव कोडग्याळ माझं गाव, गावात गाव देखणं, सासरा माझा हेकणं, सासऱ्याला दिली चादर, सासरा बसला आईस पैस, सासू माझी गाबन म्हैस, म्हशीला टाकते चारा, तुळशीची करते पूजा, सुवासिनीची ओवाळते आरती, ईशांतराव माझे महादेव, मी त्यांची पार्वती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. अगं ए बाजार बसवे, मला म्हैस म्हणायला का तुझ्या बापाचं घरचं घालतीस की काय तू? हं? अहो वहिनी, कसला उखाणा घेतलात, अक्षरशः अंगाला काटा सुटला बाई माझ्या. हम्म हो घेणारच. बघितलात ना वहिनी किती वेळेपासून टोमणे मारतात ते, मग दिला मी बी दणका. मी काय घाबरते की काय? हम्म तुला काय वाटलं मी काय तुला घाबरते की काय? मी बी तुझ्यावर उखाणा घालते, थांब आता. इवलं इवलं हरीण त्याचे वाकडे तिकडे पाय, इवलं इवलं हरीण त्याचे वाकडे तिकडे पाय, आणि सूनबाई माझी मुखेडची जानी गाय. असं आहे का? थांबा थांबा, तुमची मकर संक्रांतच पूजते आज. हम्म मुंबईची वरळी आणि बीडची परळी, मुंबईची वरळी आणि बीडची परळी, सासूबाई माझी वाघ्याची मुरळी. हम्म अगं ए पीठ मागे, मी काय मुरळी आहे होय ग?
पंढरीची वारीन मला लागली आषाढीची ओढ, पंढरीची वारीन मला लागली आषाढीची ओढ, देवा माझ्या सुनेला फुटू दे कोड, मी अख्ख्या गावाला वाढीन गोडधोड. हो हो घाला गोडधोड, अख्ख्या गावाला गोडधोड घाला आणि माझ्या मरणाचीच वाट बघा. हम्म. मुखेडचा भरला बाजार आणि कुंभारानं आणली मडकी, मुखेडचा भरला बाजार आणि कुंभारानं आणली मडकी, देवा माझ्या मरणाची वाट बघणाऱ्याला कर एकदा बोडकी. हम्म. अगे मला बोडकी करणारी, अगं माझ्या नवऱ्याला तर देवानं तरी नेईल, पण तुला घ्यायला यमराज पण येणार नाही भवानी. चांदीचा घोडा त्याला सोन्याची नाल, चांदीचा घोडा त्याला सोन्याची नाल, सासूबाईला शिव्या देणाऱ्या सुना मट्टा छिना. हो का? काय बघितलात माझे एवढे नखरे तुम्ही? हं? अहो संगीता वहिनी तुम्ही तरी समजून घ्या जरा. तुम्ही गप्प बसा हो वहिनी, तुम्हाला काही माहिती नाहीये. बघितलं ना कशी माझ्या मरणावर टपली ते. स्वतःची अर्धी हाडं मसनात गेली तरी बी किती जोर आहे बघा म्हातारीला, थेरडी कुठली. हं? अहो आजी तुम्ही तरी गप्प बसा आता, शाने सुरते आहात ना, तुम्ही तरी समजूतदारपणा घ्यायला नको. अहो कशाची शानी कशाची सुरती आली. हम्म, नुसता तोंडाला भोंगा बांधलाय, दिवसभर भो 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 करत फिरत असते. हम्म. हो माझ्या तोंडाला भोंगा पण तुझ्या पायाला भिंगरी बांधली ते कोण सांगणार ग भवानी. शी बाई, तुम्ही या दोघी एका घरात कशा राहता देव जाणे. नुसती तुमच्या घरात भांडा भांडी, सात जन्माची दुश्मनी असल्यासारखं नुसत्या भांडून घेता, कसे राहत असतील देव जाणे. अहो काय सांगू वहिनी तुम्हाला, माझ्या हातात ताट आहे, शपथ घेऊन सांगते, या घरात माझे लग्न करायची इच्छाच नव्हती बघा. बाबांनी बळजबरी लग्न लावलं हो माझा, अशी भंगार चॉईस नव्हती माझी. हम्म. Bye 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 bye, भंगार चॉईस म्हण. अगं अख्खा गाव तुला भंगार करून इकडं पाठवला तवा कुठं तुझी चॉईस गेलती? हे? आणि तुझी चॉईस कसली आहे ते मला माहित आहे की दिवसभर चुना खाणारा त्या पिंट्यात तुझी चॉईस, सोन्यासारखी नोकरी असणारा नवरा नको झाला भाई तुला. आणि तुम्ही काय धुतलेले तांदळाचे नाहीत बरं का, सहा महिने त्या केळेवाल्या अब्दुल भाई सोबत गायब होतात, आम्हाला बी माहिती आहे एवढं तुमचं मोठेपणा दाखवायला. अगं तुला काय करणार त्याच्यातलं, प्रेम होतं माझं ते. हम्म. हो हो, आमची काय मोतर होती का मग, आमचंही प्रेमच होतं की. अहो आजी गप बसावं तुम्ही, मला हळदी कुंकवाला बोलवलात का तुमचा तमाशा बघायला बोलवलात? हम्म. अहो सासू सुनेचा संबंध म्हणजे आई लेकीसारखा संबंध, पण तुम्ही तर एकमेकाच्या वैरीसारख्या वागताय, नुसता को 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 घरात. हो मग ह्या भवानीला समजायला नको. अहो आजी तुम्हाला पण समजलं पाहिजे, तुमची मुलगी जर असती तर असंच घाणघाण बोलला असतात का? अहो आपल्या मुलीची चूक झाली असं समजावून समजून सांगावं, तेव्हा एकमेकीचे नाते टिकतात, समजलं ना? अगदी बरोबर, पण ह्याला सांगणार कोण, कमी दिमागाची बाई.
तसं नाही संगीता वहिनी, तुम्ही पण त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि त्यांना तुम्ही आईचं स्थान दिलं पाहिजे. तुमच्या आईने जर काही असं वाईट बोललं असतं तर तुम्ही त्यांना उलटं उत्तर दिलं असतं का, किंवा त्याचा अपमान केला असता का? नाही ना. म्हणून सासू सुना देखील आई लेकीसारख्या होऊ शकतात, पण आपले विचार बदलले पाहिजे, आपल्या भावना बदलल्या पाहिजे. आणि तुमच्या या दोघीच्या भांडणातून मिळतं काय हो तुम्हाला? काही धनदौलत मिळते का? काय पैसा मिळतो? काहीच मिळत नाही ना. मग भांडून कशाला घेता तुम्ही? आणि हो, तुमच्या या दोघीच्या भांडणामुळे त्या दादाच्या मनावर किती परिणाम पडतो ते माहिती आहे का? अहो, अडकित्यात अडकलेल्या सुपारीसारखी अवस्था झाली आहे त्याची. आणि या तुमच्या दोघीच्या भांडणामुळे त्याच्या जीवाला जर काही झालं ना तर याचे कारणीभूत तुम्ही दोघी असणार, समजलं ना? आणि हो, या नवीन वर्षात तरी तुमच्या सासू सुनाच्या सात जन्माची दुश्मनी मिटवा आणि आई लेकीसारख्या वागा, समजलं ना? संगीता वहिनी, चला आजीला सॉरी बोला बरं. सॉरी सासूबाई, चुकलं माझं, तुम्हाला बोलायला नको होतं पण खूप बोलले मी. एक तुमची मुलगी म्हणून सांभाळून घ्या, याच्या पुढे मी काही नाही बोलणार, सॉरी. हां सुनबाई, मला पण माफ कर, मी पण तुला नको नको ते बोलले, बोलायला नको होतं पण खूप काही बोलले. मोठं मन कर आणि मला पण माफ कर. हां बघा, एका सॉरीमुळे तुमच्या घरात किती आनंद पसरला ते. म्हणून सासू सुना आई लेकीसारख्या वागा. मग आता शेवटी काय म्हणणार? तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
नमस्कार, मी ईशांत डान्सर नांदेडकर. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, ईशांत डान्सर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर, धन्यवाद.